नमस्कार, मी आहे तेजस आणि तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण काल गेलो होतो मांजरसुंब्याच्या किल्ल्यावर. तर तुम्हाला त्या किल्ल्याचा इतिहास माहिती आहे का? तर चला पाहूया. या किल्ल्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा किल्ला 14व्या शतकातील असल्याचे मानले जाते आणि निजामशाहीच्या काळात हा किल्ला बांधला गेला. किल्ला साधारणपणे त्रिकोण आकाराचा असून हा किल्ला 8 एकरमध्ये पसरलेला आहे. त्याला दोन मुख्य दरवाजे आहेत, एक दक्षिणेला आणि दुसरा पश्चिमेला. पश्चिमेकडील मुख्य दरवाजा आजही चांगल्या स्थितीत आहे. किल्ल्याच्या आत शार्दूल बाबांचा महाल आणि एक समाधी आहे. या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे येथे मोठा नावाची दुमजली रचना होती, जी हत्तीच्या मदतीने संपूर्ण किल्ल्यात पाणी फिरवण्यासाठी वापरली जात होती. किल्ल्यावर एक मोठा जलतरण तलाव आणि छोटे कारंजे तसेच 7 पाण्याच्या टाक्या आहेत. हा किल्ला फारसा मोठा नसला तरी त्याची तटबंदी, बुरुज आणि जलव्यवस्थापनाची रचना लक्षणीय आहे. हा किल्ला फारसा प्रसिद्ध नसला तरी इतिहासप्रेमी आणि ट्रेकर्ससाठी एक चांगले ठिकाण आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.